बघा लेकरांनो, पुढचा प्रश्न. एक आगगाडी एकसमान वेगाने चालीने 360 किलोमीटर अंतर जाते, परंतु तिचा वेग ताशी 15 किलोमीटरने वाढवल्यास तिला तेवढेच अंतर जाण्यासाठी 2 तास कमी लागतात. तर गाडीचा सुरुवातीचा वेग काढा. गणित लक्षात आलं तुमच्या? या गणिताला सोडवण्यासाठीचे दोन भाग असे. प्रश्न विचारला गाडीचा सुरुवातीचा ताशी वेग, सुरुवातीचा ताशी वेग, लक्ष द्या. आणि ह्या खाण्यामध्ये वेग ताशी 15 किलोमीटरने वाढवल्यास, वेग ताशी 15 किलोमीटरने वाढवल्यास, ओके, येणारा एकूण वेग, यासोबत वेळ सुद्धा आपण पाहणार आहोत. गणित म्हणते एक आगगाडी एकसमान वेगाने चालीने 360 किलोमीटर अंतर जाते, परंतु तिचा वेग 15 किलोमीटरने वाढवल्यास तिला तेवढेच एवढेच एवढेच अंतर जाण्यासाठी 2 तास कमी लागतात. तर गाडीचा सुरुवातीचा वेग काढा. काही प्रश्न बाय ऑप्शन सोडवण्यासाठीची मानसिक तयारी ठेवा. जसं की इथं अंतर लेकरांनो 360 आहे आणि पर्याय क्रमांक ए बघा, सूत्र आहे कोणतं? वेळ काढण्यासाठीचं अंतर भागीला वेग, हे सूत्र आहे. अंतर वेळ वेग या घटकामध्ये वेळ काढण्यासाठीचं अंतर आहे 360, त्याला 45 किलोमीटर प्रति तासनं भागा. हा भाग प्रथमतः संक्षिप्त रूप द्या. 9 5 45, 9 चौक 36 हे 0 4 वर. आता 40 छेदस्थानी 5, हा भाग जातो लेकरांनो 8 न. 8 हे काय मिळालं आपल्याला? वेळ मिळाली. ओके, म्हणजे 360 किलोमीटर अंतर 45 किलोमीटर प्रति तास वेगानं जाण्यासाठी त्या गाडीला 8 तास लागतात. गणित म्हणते वेग 15 किलोमीटरने वाढवला तर तिला तेवढेच अंतर जाण्यासाठी 2 तास कमी लागतात का ते बघा. आता अंतर तेच आहे 360 आणि सूत्र अंतर भागीला वेग.
म्हणजे आपल्याला काय मिळत असतो? वेळ मिळत असतो. हे सूत्र आहे. अंतर तेच आहे. आता वेग 15 किलोमीटरने वाढवल्यास पूर्वीचा वेग 45, त्यामध्ये वाढ 15 किलोमीटर, म्हणजे हे नवीन काय आलं हो? हे नवीन आलं आता 360 भागीला ही बेरीज 60 किलोमीटर प्रति तास. ओके, लक्ष द्या, शून्याला शून्य केलं, हा भाग 6 गेला मित्रांनो. 6 तास हा काय आला इथं वेग. पूर्वीचा वेग ज्यावेळेस 45 होता त्यावेळेस गाडीला निर्धारित अंतर म्हणजे 360 किलोमीटर अंतर जाण्यासाठी 8 तास लागायचे. वेग 15 किलोमीटरनं वाढवला, तेवढंच अंतर पार करण्यासाठी आता गाडीला 6 तास लागतात. प्रश्न काय विचारला? सुरुवातीचा ताशी वेग. मग मित्रांनो सुरुवातीचा ताशी वेग, सुरुवातीचा ताशी वेग किती हो सर? तर 45 किलोमीटर प्रति तास. हे या प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला. ओके.